नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. नांदुरा नगर परिषद गोंधळ, प्रभाग क्रमांक दहा ब मधील उमेदवाराचा अवैध ठरलेला फॉर्म पुन्हा वैध. सविस्तर वृत्त. नांदुरा नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दहा ब येथील उमेदवार असगर खान सफदार खान यांचा अर्ज छाननी दरम्यान स्वाक्षरी नसल्याच्या कारणावरून अवैध ठरविण्यात आला होता. अधिकृत छाननी प्रक्रिया आणि संबंधित बैठक पूर्ण झाल्यानंतर अचानक घडलेल्या घटनाक्रमामुळे शहरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार छाननी बैठक संपल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी काहीतरी देवाणघेवाण करून संबंधित उमेदवाराचे फॉर्मवर स्वाक्षरी घेण्यात आल्याची चर्चा आहे. संध्याकाळच्या सुमारास हा फॉर्म पुन्हा वैध ठरविण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या संपूर्ण प्रक्रियेचे दृश्य शहरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचे सांगितले जात असून त्यामुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रशासनाचा भोंगळ कारभार दिसत आहे. या प्रकरणी स्वतंत्र चौकशी करण्याची मागणी स्थानिक नागरिकांना.
आघाडी वैध. सलमान खान आयुब खान अकोट विकास आघाडी जोडपत्र एक व दोन जोडले नसल्याने अपक्ष म्हणून वैध. असगर खान सब सफदर खान अपक्ष. खान अपक्ष यांनी नॉमिनेशन पेपरवर विविध ठिकाणी स्वाक्षरी केली नसल्याने अवैध घोषित करण्यात येत आहे. शेख मजीद शेख हारून कुरेशी वंचित बहुजन आघाडी वैध. शेख राजीव शेख आरिफ ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन वैध. अकरा अ नामप्र.